श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये गुरुचरित्र पारायणाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात दत्तात्रयाचा तिसरा चौथा अवतार असं गणलं जातं. कारण स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये गुरु शिष्य परंपरा आहे आणि दत्त गुरुचरित्रामध्ये आपण जर पाहिलं, गुरुचरित्राचा दुसरा जो अध्याय आहे तर तो गुरु शिष्यांचं नातं किंवा कसं केलं पाहिजे, शिष्याचं वर्तन कसं असावं, संदीपकने काय केलं आपल्या गुरुसाठी, तर हे आपल्याला पाहावयास मिळेल. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुचरित्र सप्ताहाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर येत्या 9 डिसेंबरपासून तर 16 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र सप्ताह सुरू होत आहे. गुरुचरित्र सप्ताहाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या शंका कुशंका किंवा गुरुचरित्र पारायणाला बसताना बऱ्याच शंका कुशंका भीती निर्माण केलेली असते, तर त्यासाठी आजचा व्हिडिओ सविस्तर. तर गुरुचरित्र वाचणाऱ्याने नेमकं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कशा प्रकारे वाचन केलं पाहिजे, तर त्यासाठी ही माहिती. गुरुचरित्र वाचणाऱ्याचं अंतःकरण शुद्ध असणं गरजेचं आहे. आदल्या दिवशी 4 गाय आणि 1 कुत्र्याला चपातीचा गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालणं गरजेचं आहे, कारण दत्त महाराज आणि 4 कुत्रे, दत्त महाराजांजवळ 1 गाय आणि 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि कामधेनू असे आपल्याला फोटोमध्ये पाहावयास मिळते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे उठून आपण जिथं वाचन करायचं आहे तिथली जागा सुशोभित स्वच्छ करून तिथं चौरंग किंवा पाट मांडून त्यावर कापडावर पोथी ठेवणं गरजेचं आहे. आपण बसायला बस्कर घेणं गरजेचं आहे. 7ही दिवस एकच बस्कर असावं. पोथीची जागा हलता कामा नये कुठल्याही परिस्थितीमध्ये. वाचणाऱ्याने परान्य शक्यतो घेऊ नये. 7 दिवस ब्रह्मचर्य पाळणं तितकंच गरजेचं आहे. भूमिशयन करावे, जरुरी नाही की चटईवरच झोपावे. जाड प्रकारचं कुठलंही अंथरूण जे आपण एरवी झोपण्यासाठी वापरत नाही ते वापरणं गरजेचं आहे. अंथरूण आणि पांघरूण शक्यतो पारायणासाठी वेगळंच असावं. त्यानंतर चामड्याची चप्पल कुठल्याही परिस्थितीमध्ये 7 दिवस घालायची नाही. रबराचे जोडेच शक्यतो वापरावे. गुरुचरित्र वाचन काळामध्ये जर सुतक पडलं किंवा विटाळ पडलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये गुरुचरित्र ग्रंथ अर्धा ठेवायचा नसतो, कारण त्याचं पुण्य आपल्याला जे फलश्रुती इच्छित मिळत नाही, तर कोणाकडून, ब्राह्मणाकडून किंवा इतर कोणाकडून आपल्याला ते वाचन करून घेणं गरजेचं आहे. आणि गुरुचरित्र पारायण काळामध्ये शक्यतो बाहेर जाणं टाळावं, बाहेर खाणं टाळावं आणि अगदीच जर आणीबाणीच्या वेळेस बाहेर जाण्याची वेळ आली तर आपलं वाचन पूर्ण करून जावं किंवा मुक्कामाची वेळ आली तर दुसऱ्या दिवशीचं वाचन कोणीतरी करणं तितकंच गरजेचं आहे. परान्न म्हणजे आपण ज्या ठिकाणी आपण फक्त घरातलंच खायचं आणि चुकून जर आपले नातेवाईक इकडं तिकडं खाण्यात आलं तर तिथं थोडेफार पैसे दिले म्हणजे ते अन्न आपलं होईल. आणि शक्यतो परनिंदा किंवा आपल्या वाचेमधून वाईट साईड बोललं गेलं नाही पाहिजे त्या काळामध्ये. सकाळ संध्याकाळ शक्य झाल्यास श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरु दत्तात्रयाची आरती करणं गरजेचं आहे. पारायणाच्या दिवशी सातव्या दिवशी दत्तजयंती आहे 15 तारखेला, तर दत्तजयंतीचा संपूर्ण दिवसभर उपवास करावा एकादशीच्या उपवासाप्रमाणे. तो उपवास 16 तारखेला आपल्याला सोडायचा आहे. 16 तारखेला आपल्या पारायणाची सांगता आहे. सांगता सकाळी 10:30च्या आरतीच्या वेळीच करणं गरजेचं आहे. तर 10:30च्या आरतीच्या आतच 10 वाजेपर्यंत आपला स्वयंपाक रेडी असणं गरजेचं आहे. स्वयंपाक कुठलाही करा, अगदी चपाती खीरही दत्त महाराजांना चालते, घेवड्याची भाजी दत्त महाराजांना खूप आवडते, पुरणपोळीचाही नैवेद्य चालतो. आणि ब्राह्मण सुवासिनी किंवा एक सज्जन जोडपं त्या दिवशी जेवू घालणं गरजेचं आहे. आणि जर मिळत नसेल तर कोरडा शिदा ब्राह्मण सुवासिनी किंवा दाम्पत्याला दिल्यास अतिउत्तम. आणि सांगता झाल्यानंतर पोथी हलवण्यास हरकत नाही. आणि सगळ्यात पहिलं पारायण सुरू करण्याच्या आधी जर जवळपास सेवा केंद्र असेल, मठ असेल तर तिथं नारळ खडी साखर ठेवून आपण ज्या कामासाठी गुरुचरित्र करतो तर ती विनंती करून आमचं पारायण योग्य 7 दिवसामध्ये योग्य प्रकारे करून घ्या, आमचा योगक्षेम वाढवा, अशा प्रकारे आपण स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि पारायण झाल्यानंतर पोथी ठेवून दिल्यानंतर आपण सर्व प्रकारचं जेवण खाऊ शकतो, पण दरम्यानच्या काळामध्ये कडधान्य खायचं नाही, आपल्याला वरण भात खायचं नाही आणि गव्हाची चपाती 7ही दिवस खायचं नाही, कारण आपल्याला जर ॲसिडिटी झाली, त्रास झालं तर बसताना आपल्याला त्रास होतो. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36, 37, 38, सहाव्या दिवशी 39 ते 43, सातव्या दिवशी 44 ते 52 वाचून 53वा अध्याय म्हणजे गुरुचरित्र अवतरणिका आपल्याला वाचायची आहे. आणि शक्यतो सामुदायिक ठिकाणी पारायणाला बसलं तर चांगलंच आहे. घरातलं पुण्य 1 पट, नदीच्या ठिकाणी 10 पट. आणि जिथं दत्तात्रय महाराजांचा वास असतो किंवा स्वामी समर्थ सेवा केंद्र तिथं केलेलं 100 पटीने पुण्य असतं. पण अगदीच जर आपल्या वेळेनुसार जमत नसेल तर घरी पण वाचलं तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. वेळोवेळी गोमूत्र शिंपडणं गरजेचं आहे. आणि जास्त जास्त ठिकाणी शिवता शिवत होऊ देऊ नये, तितकं पावित्र्य राखणंही तितकंच गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.